पक्ष जो सांगेल तो आदेश स्वीकारायचा आणि पुढे जायचं. मंत्रिपदासाठी आम्ही या अगोदरही काम केलं नाही. मंत्रिपदासाठी काम करायचं असतं तर 15 वर्ष आम्ही सत्तेच्या बाहेर होतो. अनेकदा आम्हाला राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या नेत्यांकडून आमच्यामध्ये या असं निमंत्रण यायचं, पण आम्ही आमचा विचारासाठी काम करतो, मंत्रिपदासाठी काम करत नाही. आमच्यासाठी प्रत्येक पद हे सेवेचं माध्यम आहे आणि आजही मी आमदार आहे. विधानसभेत जनतेचे विषय घेऊन जनतेचे विषय सोडवण्यासाठी ताकद लावतोच आहे. हा, कधी उत्तर द्यायची जबाबदारी असते, कधी उत्तर घ्यायची दायित्व असतं. तर मी सध्या उत्तर घेणार आहे. जेव्हा उत्तर देणारा होईल तेव्हा चांगले उत्तर देईल, जेव्हा उत्तर घेणारा असेल तेव्हा चांगले उत्तर घेईल.
अमित शहाची भेट झाली, काय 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 चर्चा झाली अमित बैठकीमध्ये?
अमित भाई आमचे इतके मोठे नेते आहे, त्यांची झालेली चर्चा अशी जाहीरपणे सांगायची असते का? आणि जाहीरपणे सांगायची असते तर मग आम्ही तिथं इन कॅमेरा मीटिंग घेण्याच्या ऐवजी तिथं कॅमेऱ्याचे केबल्स दिले असते आणि बैठक घेतली असती. अशा बैठकीची माहिती तुमच्या माध्यमातून जाहीर थोडी केल्या जाते. बैठक ही काही महत्त्वाच्या विषयावर असते आणि हां, बैठक चांगली झाली का तर निश्चित आनंददायी झाली, माझ्यासाठी ऊर्जा देणारी बैठक झाली.
सुधीर जी, प्रियांक खड़गे ने अपने सीएम को पत्र लिखा है जिसमें कहा है कि संघ को सरकारी परिसर में कोई भी कार्यक्रम करने की अनुमति न दिया जाए, संघ की शाखाओं पे पूरी।